नमस्कार. श्री वामनराज प्रकाशनाने परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबेस्वामी महाराजांचे एकवीस ग्रंथ अक्षय वाङ्मयमाला या संचाद्वारे प्रसिद्ध केलेले आहेत. यातील योगरहस्यम हा ग्रंथ असून याआधी आपण बोधरहस्यम हा ग्रंथ बघितला. योग आणि बोध यांची सांगड पडल्याशिवाय ज्ञानाला परिपूर्णता येत नाही. म्हणूनच श्री महाराजांनी द्विसहस्रीच्या शेवटी योगरहस्य आणि बोधरहस्य यांची योजना केली, असे परमपूज्य श्री मामा सांगत असत. यात एकूण त्रेचाळीस श्लोक आहेत. प्रत्येक श्लोकावर टीका, सरळ अर्थ, विवेचन, विवरण दिले आहे. हे सर्व राष्ट्रीय पंडित कैलासवासी विनायक काका देसाई यांनी केले आहे. याद्वारे साधकांना अत्यंत मौलिक मार्गदर्शन मिळते. ग्रंथातून समजावलेले विषय आपण बघूया. ग्रंथातील प्रत्येक श्लोकात साधकांना उपयोगी असे ज्ञान ठासून भरलेले आहे. सुरुवातीला योग म्हणजे काय?